ऑपरेशन सिंदूर मोहिमेचा अभिमान द्विगुणित करण्यासाठी जनसुराज्य आणि महायुतीच्या वतीने आयोजित दहीहंडी उत्सवाला शहर आणि ग्रामीण भागातून अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. राज्याचे 2 मंत्री, आजी माजी खासदार, सांगली कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक आमदार, मान्यवर लोकप्रतिनिधी, राजकीय पक्षांचे प्रमुख आणि 8 नामवंत अभिनेत्रींच्या उपस्थितीत हा सोहळा रंगला. हजारोंच्या संख्येने तरुणाईने हिंदी marathi गाण्याच्या तालावर अभिनेत्रींच्या आव्हानाला साथ देत मनमुराद नृत्य केले. तासगावच्या शिवनेरी गोविंद पथकाने ही दहीहंडी फोडून बक्षीस पटकावले. ऑपरेशन सिंदूरने जगाचे लक्ष वेधून घेतले. भारतीय सैन्याचा हा अभिमान नागरिकांच्या मनोमनी जागरूक ठेवण्याच्या हेतूने जनसुराज्य आणि महायुतीच्या वतीने शहरातील शासकीय रुग्णालयासमोर असलेल्या भव्य पटांगणात शनिवारी रात्री या दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. जनसुराज्याचे संस्थापक अध्यक्ष आमदार विनय कोरे हे या कार्यक्रमाचे निमंत्रक होते. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी या दहीहंडीचे आयोजन करून हॅट्रिक यशस्वी केली. हजारो तरुण आणि महिलांनी उत्सवाला हजेरी लावून हा आनंद द्विगुणित केला. नामवंत अभिनेत्रींच्या नृत्यावर सुमारे 3 तास हजारो तरुण बेधुंद होऊन नृत्य करताना दिसून आले. राज्याचे उच्च तंत्रशिक्षण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार विशाल पाटील, माजी खासदार संजय काका पाटील, आमदार सुरेश भाऊ खाडे, आमदार सत्यजित देशमुख, जिल्हाधिकारी अशोक काकडे, आमदार अशोकराव माने, श्रीमती जयश्रीताई पाटील, माजी आमदार नितीनराजे शिंदे, पृथ्वीराज देशमुख, प्राध्यापक मोहन बनखंडे, किशोर पटवर्धन, महेशकुमार कांबळे, संदीप आवटी यासह सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, उद्योग, कृषी क्षेत्रातील अनेक नामवंतांनी या दहीहंडीला हजेरी लावली होती. जनसुराज्याचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांनी उपस्थितांचे स्वागत केले. शिवनेरी गोविंद पथक तासगावने दहीहंडी फोडून 1,59,999 रुपयांचे बक्षीस पटकावले. समित कदम यांच्या हस्ते अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत विजेत्या संघाला पारितोषिक देण्यात आले. यावेळी फटाक्यांची प्रचंड आतिषबाजी झाली.